दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
यापुढे देखील लाडकी बहीण योजना बंद न होता ती चालू राहील. ही योजना कधीही बंद होणार नाही. तसंच प्रिंटिंग मिस्टेक म्हणून शब्द मोडणार नाही. एके दिवशी विरोधकांचे सगळे तंबूच रिकामे होतील, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अक्कलकोट येथे काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांच्या टीमनं शिंदे सेनेत प्रवेश केला यावेळी केली. या कार्यक्रमात ते बोलत होते.
करण्यासाठी अक्कलकोटसह पंचक्रोशीतील सर्व साहेबप्रेमी, एकनाथ साहेबप्रेमी इथं उपस्थित आहेत.
मगाशी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम, त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम. शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम. आणि त्यामुळे आता सगळ्यांचे विरोधकांचे होणार काम तमाम. आणि सिद्धराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू श्री शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. सिद्धराम म्हेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने सिद्धराम म्हेत्रे आमदार झाले, मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने. आणि म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पंथ कधी पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू, मुस्लिम, वीरशैव, लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे. आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला, मी येणार. मी एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा शब्द फिरवत नाही, पुन्हा माघारी नाही. मैंने एक बार कमिटमेंट कर ली, तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मला तुम्हाला भेटायचं होतं, आलो. आणि काँग्रेसचे एवढे वर्षाचे नेते, माजी मंत्री यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांच्या बंधूंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं. लाडकी बहीण योजना कोणी किती सांगितलं, काही आरोप के, किती अफवा पसरवल्या, चुकीच्या बातम्या पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. प्रिंटिंग मिस्टेक म्हणून आम्ही आमची जबाबदारी टाळणार नाही. अनेक लोकांनी, सिद्धरामजींना माहित आहे, पूर्वी कोणी कोणी प्रिंटिंग मिस्टेक म्हटलंय आणि म्हणून ते मी काढणार नाही. पण जे शब्द आम्ही दिले ते शब्द एक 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 करून आम्ही पूर्ण करणार. मी आपल्याला एवढंच सांगतो, एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री आहे आता, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला वाढवलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या अडचणी संकटात धावून गेलं पाहिजे, हे आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून हे राज्य समृद्ध करण्यासाठी आपल्या मागे श्री स्वामी समर्थ आहेत. आणि या ठिकाणी मगाशी सिद्धरामजीने जी कामं सांगितलेली आहेत, मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास कामं आपला महायुतीचा अजेंडाच आहे. विकास, विकास आणि विकास.
या प्रसंगी व्यासपीठावर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, मंत्री दादा भुसे, संजय राठोड, आमदार राजू खरे, माजी आमदार शहाजी पाटील, प्राध्यापक शिवाजी सावंत, माजी आमदार रवींद्र गायकवाड, महेश साठे, मनीष काळजे, अमर पाटील, संजय कोकाटे, संजय देशमुख, अनिता माळगे, शंकर म्हेत्रे, प्राध्यापिका ज्योती वाघमारे, रईस टिनवाला, रमेश बारसकर, धनेश असलेरे, अमोल शिंदे, दिग्विजय बागल, मुख्यमंत्री मदत कक्षाचे मंगेश चिवटे, शीतल म्हेत्रे, रवीना राठोड, सद्दाम शेरीकर, बाबा पाटील, आनंद सोनकांबळे, आशफाक अक्सापुरे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करता जनतेला न्याय देण्याचं काम सिद्धाराम म्हेत्रे आणि शंकर म्हेत्रे यांनी केलंय आणि म्हणूनच त्यांना आम्ही शिवसेनेत घेत असताना मला अतिशय आनंद होत असल्याच्या भावना यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्या. तर पक्ष बदलण्याचा निर्णय हा विचारपूर्वकच घेतला असल्याचं सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले.
मंत्री शिंदे हे दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. अनेकांची इच्छा होती की शिंदे येथे येऊ नये, परंतु ते अखेर आलेच. देगाव जोड कालवा निधी वितरित करावा, तिन्ही नगर परिषदेच्या विकासासाठी 300 कोटी निधी द्यावा, कुरनूर धरणावर पर्यटक विकास व्हावा, 14 गावाचा सिंचन प्रश्न मार्गी लावावा, विमानतळ व्हावं, यासह तालुक्यातील अनेक मागण्यांसाठी मी त्यांना आता विनंती करणार असल्याचं देखील माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यावेळी म्हणाले.
केवळ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून त्यांनी जे दिलेले शब्द पाळतायत ते शब्दाकडे बघून आमच्या लोकांनी सांगितलं नाही, आपण साहेबांसोबतच जाऊ, म्हणून हा निर्णय घेतला. आम्ही साहेबांना भेटलो. साहेब म्हणलं काय काळजी करू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणले मला साहेब. हे स्वामी समर्थांची पुण्यनगरी आहे. स्वामी समर्थांचं ब्रीद वाक्य आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असंच वाक्य साहेबांनी मला सांगितलं. मी खरं अजून जास्त बोलायची इच्छा आहे पण आज बोलत नाही, कारण मला माहित आहे साहेब आता परत इथनं गुलगुल्याला जाणार, मुंबईला जाणार आणि डोंबिवलीला जाणारच. 1 वाजू दे, 2 वाजू, 3 वाजू दे, रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत जागून लोकांसाठी काम करणारा नेता आम्ही राजकारणात बघितलंय, असा नेता दुसरा मिळत नाही कुठं. इथे लहानसं धरण आहे साहेब, पूर्ण धरण आमच्या तालुक्यात आम्हीच त्यावेळी बांधलेलं आहे आमच्या काळामध्ये. त्या धरणावर जसं उजनी धरणावर आपण ज्या प्रकारे पर्यटन विकास झाला आहे त्याच धर्तीवर कुरनूर धरणावर सुद्धा पर्यटन विकास व्हावा आणि त्यासाठी निधीची उपलब्धता करून द्यावी असं मी मागणी करतो. अक्कलकोट तालुक्यात MIDC पण व्हावी असं मी विनंती करतो. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे साहेब, एकरूप उपसा सिंचन योजना पूर्ण झाली, तिकडे जे दक्षिण सोलापूर तालुक्यात व माझ्या मतदारसंघात आहे, बाकीच्या गावाला पाणी आलं पण अजून 14 गावं राहिलेत, ते बाजूला लागूनच आहेत, ते जास्त नाही, त्याला फक्त एक 1.5 TMC पाणी जर आम्हाला उजनीमध्ये आरक्षण करून मिळालं तर त्या 14 गावाला पाणी मिळू शकतं. ते फार दिवसापासून, फार वर्षापासून प्रलंबित आहे साहेब, आपल्या हातून ते निश्चित काम होणार आहे. त्या 14 गावासाठी आपण तो प्रश्न मार्गी लावावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं बोरामणी विमानतळ 10 वर्षापूर्वी मंजूर झालेलं, बाकीच्या आमच्या नंतर गुलबर्गा झालं, गुलबर्गा चालू झालं, ते आता कार्गो आहे साहेब ते विमानतळ. मध्ये थोडं निधी देण्याचा प्रयत्न झाला पण निधी पूर्ण मिळाला नाही. ते कुठलं माळडोक एकच पक्षी आहे साहेब तिथं, ते माळडोकचं कारण दाखवतात. जर तिथं जर विमानतळ झालं बोरामणीचं तर आमचं सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि बाजूच्या इकडे विजापूर जिल्ह्याला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचा माल, सकाळी पिकलेला माल जगाच्या कानाकोपऱ्यात संध्याकाळी पोहोचणार आहे. त्यासाठी आपण आम्हाला निधीची तरतूद करून द्यावी एवढंच या प्रसंगी सांगतो. परत एकदा आपण अक्कलकोटच्या नगरीमध्ये प्रथमच आलात, त्याबद्दल अक्कलकोट वासियांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. असंच आपलं हात प्रेम आमच्या पाठीशी राहावं.
याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये सिद्धाराम म्हेत्रे यांच्या पक्षप्रवेशावेळी शंकर म्हेत्रे, पंचायत समितीचे माजी सभापती सुरेखा काटगाव, नगरसेवक रईस टिनवाला, माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच आदींनी पक्षप्रवेश केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.